ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण साडीसाती याबद्दल थोडक्यात माहिती ऐकूया, म्हणजे सोप्या भाषेमध्ये सहजरित्या समजल असं. तर मग खूप वेळा आपल्याला काही अडचणी येतात, काही आपलं कारण नसताना आपल्या अंगावर भांडण येतं, आपल्यावर आरोप येतात, काही आपली काही चूक नसताना अशा काही घटना घडतात. त्यावेळेस आपण सहज म्हणून जातं, कुणीतरी म्हणतं, अगर आपण तरी म्हणतो, काय माझ्या मागं साडेसाती लागली या, म्हणतोत, पण खरंच साडेसातीच असते ती. ज्यावेळेस आपली कसलीही चूक नसताना आपल्यावर काही ना काही आरोप अथवा त्रास होतो, मानसिक त्रास होतो, अथवा काही अंगावर येणाऱ्या गोष्टी घडतात, अपघात होतो, काही ना काही भानगडी होतात, काही चोरीमारीच्या घटना घडतात, नुकसान होतं, आजारपणामध्ये विनाकारण पैसा खर्च होतो, काही म्हणजे नुकसानकारक त्रासदायक अशा घटना घडतात, त्यावेळेस आपल्याला साडेसाती सुद्धा असते. म्हणून आपण म्हणतो, काय याच्या मागं साडेसाती लागली हो, एक गेलं की एक, एक गेलं की एक, चालूच असतं. तर मंडळी, साडेसाती लागणं म्हणजे काही वाईट नाही. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये साडेसाती असतेच आणि ती यायलाच पाहिजे. आता तुम्हाला वाटते ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तुम्हाला काय बोलायला जातं. अहो, मी पण एका काळी म्हणजे साडेसातीतून गेलेला आहे. मलाही साडेसाती लागलेली होती. प्रत्येक व्यक्तीला साडेसाती, देवांना सुद्धा सुटली नाही साडेसाती. आणि आपण तर माणूस, माणसाला कशी सुटेल? तर तसं घाबरून जायचं नाही साडेसाती लागली म्हणून. जरी साडेसाती लागली असली तरी काही 7.5 वर्षाची असते. सुरुवातीचे काळ जरा खडतर असतो, मधला काळ थोडासा सौम्य असतो, पण शेवटी निघून जाते ते. थोडक्यात म्हणजे कसं, सुरुवात झाली तर आपण समजा डोक्याकडून धरूया. सुरुवातीचे 2.5 वर्ष ही आपल्याला डोक्यासंदर्भित म्हणजे डोक्याच्या विषयी, डोक्यावर ताणतणाव येणाऱ्या घटना घडतात.
मानसिक ताणतणाव होतात, डोक्याला तापदायक ठरणाऱ्या घटना घडतात, टेन्शन येतं, डोकेदुखी होते, आपण सतत थोडंसं काही बोललं तरी तनतन तनतन करतो, नकळतपणे सारखं रागावतो, गरज नसतानाही भांडणं करतो. त्यावेळेस आपल्याला ही सुरुवात झालेली असते साडेसातीची. त्यानंतर शरीरात उतरते, पोटात, छातीत. समजा एक उदाहरण दिले तुम्हाला, त्यावेळेस आपल्याला शरीरासंबंधी आजार निर्माण होतात, अपचन होणं, पोटदुखी, काही व्याधी लागणं, अशा घटना घडत राहतात. म्हणजे शरीराच्या संदर्भात काही जी घटना घडतात त्या 2.5 वर्षाच्या राहतात. मग दुखापत होणं, काही होणं, लागणं, खुपणं वगैरे. त्यानंतर उतरते ते, मग ते उतरती कळा लागल्यानंतर म्हणजे उतरा समजा कमी होत चालली, त्यावेळेस थोडंसं सौम्य होतं, म्हणजे 5 वर्षानंतर ते कमी होत चालते हळूहळू. ही अशा पद्धतीनं. आणि साडेसाती ही कुणालाही चुकत नाही. साडेसातीचा जी ग्रह आहे आपल्याला समजा शनी लागणारा, ते काही चुकत नाही, कुणाला सोडत नाही. मग आता तुम्हाला कुणी जर सांगितलं की तुमच्या राशीला साडेसाती आहे, कुणी ज्योतिषानं सांगितलं, कुणी महाराजांना सांगितलं, <clears throat> तर अजिबात घाबरून जायचं नाही. का घाबरून जायचं नाही? साडेसाती लागली म्हणजे आपल्याला एक चांगल्या प्रकारे शिक्षण मिळतं. कसं असतं, ज्या वेळेस आपल्यावर आपत्ती कोसळतात, संकटे येतात, त्यावेळेस माणूस परिपक्व होतो, जास्त माणूस हुशार होतो संकट आल्यानंतर, कारण संकटावर मात करण्याचं शिक्षण आपल्याला या गोष्टीतून मिळत असतं. म्हणून माणसाला सतत संकट असावीत, म्हणजे संकट आल्यानंतर माणूस परिपक्व बनतो, संकटावर मात करायला शिकतो, घाबरून जायचं नसतं. म्हणून आपल्याला संकट ही यायलाच पाहिजेत आणि ते आलेच पाहिजेत, म्हणजे माणूस सुधारतो, म्हणजे पुढच्या काळामध्ये आपण परिपक्व झाल्यामुळे आपली प्रगती होते. त्याच्यामुळं घाबरायचं नसतं. साडेसाती झाल्यावर काय झालं, याच्यातून शिकणार आहोत. अजून एक उदाहरण देऊ का तुम्हाला? समजा जर अस्सल सोनं असेल, चांगलं प्युअर, तर त्याला जितकं तापवणार तेवढं ते चमकतं, चकाकी येते. आणि भेसळयुक्त जर सोनं असेल, ते गरम केलं ना, त्यातली भेसळ निघून जाते, जळून जाते, आणि मग प्युअर सोनं राहतं. तसं जरी आपल्यामध्ये काही दोष असतील, आपल्यामध्ये जर काही दोष असतील तर ते निघून जाण्यासाठी ही साडीसाती आलीच पाहिजे. म्हणजे ते दोष आपले साडेसातीच्या काळामध्ये निघून जातील, जळून जातील आणि मग आपण एक परिपक्व माणूस म्हणून या जगात राहू. त्यासाठी साडीसाती आलीच पाहिजे. आता तुम्ही म्हणता साडेसाती आली आम्हाला किती त्रास होतो, तुम्हाला काय हो, मग तुम्हाला जो त्रास होतो ना ते त्रास होऊ नये म्हणून काही मंत्र असतात. शनिदेवाचे मंत्र असतात, ते मंत्र करायचे. शनिवारी उपवास करायचा, शनिदेवाला नमस्कार करायचा. शनिदेव जर जवळ तुमच्याकडे असेल मंदिर तर तिथे जाऊन यायचं. नियमितपणे तुम्ही शनिदेवाला शनिवारी आपलं गोड तेल जर अर्पण केलं आणि उडीद मुठभर जर तिथे शनिदेवाला ठेवले तर आपल्याला ही साडेसातीचा जो त्रास होतो, साडेसाती जात नाही बरं का. तुम्ही अजून म्हणता की उपाय केला म्हणजे साडेसाती जाते, अशा अजिबात नाही. साडेसाती राहते, परंतु आपल्याला जो त्रास होतो जास्त प्रमाणात तो त्रास आहे ते सौम्य होतो. म्हणून हे उपाय करायचे असतात. शनिवारी उपवास पकडायचा शनिदेवाचा, मुठभर उडीद असे घेऊन आणि तेल, गोड तेल घेऊन शनिदेवाला अर्पण करायचं, नमस्कार करायच्या, प्रदक्षिणा घालायच्या शनिदेवाला. तिथं जवळपास तुमच्या कुठे सोय असेल तर. ओम शनि शनेश्वराय नमः हा मंत्र म्हणत म्हणत प्रदक्षिणा घालायचं. मग आपली जी साडीसाती आहे ती जरा सौम्य होते, जात नाही. मी परत परत सांगतो, जात नाही. तेवढा पूर्ण काळ होईपर्यंत ते राहते. फक्त अति जो त्रास होतो तो जरा कमी होतो. म्हणजे अजून दुसरं उदाहरण देऊ का तुम्हाला? समजा आता सध्या काय उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर आपण आपल्या संरक्षणासाठी ऊन लागू नये म्हणून आपण छत्रीचा वापर करतो बाहेर पडताना. आपल्या ह्या उन्हापासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून आपण छत्री घेतो, बरोबर आहे. अथवा पावसाळ्यामध्ये पाऊस लागू नये म्हणून छत्री घेतो, थंडीमध्ये स्वेटर घालतो. असे प्रत्येक आपण थंडी कमी करू शकतो का? निसर्गातली नाही करू शकत. ऊन कमी करतो का? नाही करू शकत. पाऊस कमी करू शकतो का? नाही करू शकत. फक्त हे जे नैसर्गिक आहेत जे आपल्या वातावरण, ते त्या वातावरणातून आपलं संरक्षण करण्यासाठी आपण अशा वस्तू वापरतो. हिवाळ्यामध्ये स्वेटर वापरतो, उन्हाळ्यामध्ये छत्री वापरतो, पावसाळ्यामध्ये छत्री वापरतो.
करतो का नाही? फक्त आपण भिजू नये म्हणून. पण पाऊस काही बंद करू शकत नाही, ऊन काही कमी करू शकत नाही, थंडी काही कमी करू शकत नाहीत. हे ठराविक कालावधी, 4 महिन्याचा कालावधी समजा थंडीचा असेल, उन्हाळ्याचा 4 महिन्याचा कालावधी असेल, पावसाळ्याचा 4 महिन्याचा कालावधी असेल, तो कालावधीही चलत राहतो. ते पूर्ण होईपर्यंत पाऊस पडतच राहणार, ऊन लागतच राहणार आणि थंडी वाजतच राहणार. फक्त या गोष्टीपासून आपलं संरक्षण होण्यासाठी आपण हे वस्तू वापरतो. तसंच आपलं या साडेसाती पासून बचाव करण्यासाठी शनीची उपासना करणे, शनी मंत्र बोलणे आणि शनीला जाऊन नमस्कार करणे, प्रदक्षिणा घालणे, शनीला समजा उडीद तेल अर्पण करणे, ह्या गोष्टी केल्यानंतर आपलं संरक्षण होतं. आणि समजा तुम्हाला यातूनही ह्या गोष्टी करता येत नसतील, जमत नसतील, अगर तुम्हाला शनीचा मंत्र करता येत नसेल, अगर तुम्हाला वेळ नसेल अथवा तुमच्या वाटतं की आपण नाही शक्य गोष्ट, तर आपण असे मंत्र ही आपले मंत्र साधनेमध्ये तुम्हाला शनीची साडेसाती आहे ना, सौम्य होण्यासाठी आपण मंत्र साधना करत असतो. आपण प्रत्येक ग्रहासाठी समजा आहेत त्याच्यासाठी मंगळ ग्रहाचा प्रभाव असेल त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतील, शुक्राचा त्रास असेल, असे वेगवेगळ्या ग्रहाचे जे त्रास असतील, राहूचे त्रास असेल, तर त्यासाठी आपण मंत्र साधना करतो, म्हणजे आम्ही करतो. आणि तुम्हाला जर तसं वाटेल की आपल्याच्याने हे होतच नाही, तुम्ही करा आमच्या नावाने, तर आम्हीही करतो. आणि तुम्ही केलं तर काही वाईट नाही, तुम्ही पण करू शकतात. आणि आम्हीही करतो, तुमच्यासाठी करतो, मंत्र साधना करतो तुम्हाला हे साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी. तर तुम्ही त्यासाठी आमच्याकडे समजा ही व्हॉट्सअप नंबर आहे स्क्रीनवर दिलेला, त्या व्हॉट्सअप नंबरवर तसा मॅसेज करावा की मला अमुक अमुक ग्रहाचा त्रास आहे, अगर मला तर त्याच्यासाठी तुम्ही मंत्र साधना करा. मग आम्ही ते तुमचं नाव नोंदणी करतो आणि मग त्याच्यासाठी काही ठराविक ते पूजा वगैरे असतात, सुरुवात करणं शनिवारी पूजा करून तुमच्यासाठी ही नियमितपणे दररोज ही मंत्र साधना केली जाते तुमच्या नावाने, जेणेकरून तुम्हाला या साडेसातीचा त्रास कमी व्हावा याकरता. तसे वेगवेगळ्या ग्रहासाठी सुद्धा असतात ते मंत्रसाधना, अथवा इतर समस्यासाठी आपण मंत्रसाधना करतो.
ते पण आम्ही करतो. हे झालं आमचं. पण तुम्ही सुद्धा जर तुम्हाला ही करण्याची इच्छा असेल आणि आपल्याला ह्या साडेसातीचा त्रास अथवा कुठल्या ग्रहाचा जरी त्रास होत असेल तर तुम्ही पूजापाठ करा, मंत्र साधना करत जा, मंत्र बोलत जा. हां, तुम्हाला सांगा की आम्हाला या ग्रहाचा त्रास आहे, याच्यामुळे आम्हाला असं सांगितलेलं आहे, तर ते तुम्हाला मंत्र ही दिल्या जाईल. फक्त तुम्ही मंत्र करण्यापूर्वी सिद्ध करण्यासाठी संपर्क करावा लागतो, तुमच्या नावाने तो मंत्र सिद्ध करावा लागतो आणि मग तुम्ही ते मंत्र चालू करायला काही अडचण नाही. तर तुम्ही हे गोष्टी करू शकतात. फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं की असं घाबरून जायचं नाही की मला ही शनीची साडीसाती लागली, आता माझं कसं होईल, काही होत नाही, व्यवस्थित होतं. फक्त तुम्ही शांत राहायचं. साडेसाती लागली म्हणून काही वाईट गोष्ट नाही, चांगली गोष्ट असते, माणूस खूप शिकतो त्याच्यामधून. म्हणून साडेसाती लागली तरी घाबरून जाऊ नका. कारण हे सांगण्याचं कारण म्हणजे काय, माझ्याकडे आज साडेसातीच्या संदर्भात फोन आले होते, याच्या अगोदर पण येतात. साडेसाती लागली महाराज, काही सांगा ना, खूपच त्रास व्हायला आहे, खूपच मला प्रत्येक कामामध्ये यश येईना गेलं, सगळं धरलेलं काम होत नाही वगैरे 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 अशा गोष्टी बोलतात लोक. म्हणून त्यांनाही सांगतो मी फोनवर, पण तुम्हालाही सांगितलं की घाबरून जायचं नाही, साडेसाती येऊ द्या, त्यावर मात आपण करू शकतो, तुम्ही करू शकतात, आम्ही करू शकतो. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.